विरारमध्ये विहिरीवर टाकलेल्या जाळीत फणा काढून अडकलेल्या सापाला सर्पमित्राने सुरक्षित बाहेर काढून सापाला जीवनदान देत सुरक्षितपणे जंगलात सोडण्यात आले. विरार पूर्वेकडील चंदनसार येथील कोल्हापुरी ढाब्याच्या पाठीमागे असलेल्या मनोहर पाटील यांच्या विहिरीवर जाली टाकली होती. या जाळीत साप अडकला होता. या घटनेची माहिती सर्पमित्र रमेश लक्ष्मण गुरव यांना मिळताच त्यांनी शुक्रवारी संध्याकाळी 4:30 वाजताच्या सुमारास तत्काळ घटनास्थळी धाव घेत जालीत अडकून फणा काढून बसलेल्या सापाला सोडवण्यासाठी प्रयत्न सुरू केले. यावेळी नाग जातीचा साप आक्रमक झाला असल्याचे पाहावयास मिळाले. भर पावसात मोठ्या शिताफीने सापाला जाळीतून बाहेर काढण्यात आले. सर्पमित्र रमेश गुरव हे बस कंडक्टर असून आतापर्यंत त्यांनी हजारो सापांना जीवनदान दिलं आहे. सापाला सुरक्षितपणे पकडून त्याचे प्राण वाचवून त्याला जंगलात सोडण्यात आले.
गाईस.
घाबरू नको, तुला सोडवण्यासाठी आम्ही आलेलो आहे. बरणी कुठे आहे? आता सोडू नका.